वर्षात काय महागाई कमी केली शिंदे आणि फडणवीसांनी?
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ नेहमीपेक्षा वेगळा होणार आहे. राजकारण्यांचा खरा चेहरा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर येणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, हल्ली सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आपल्या देशात प्रत्येक निवडणूक आली की राजकीय वातावरण अचानक रंगतदार बनतं. तुमच्या गल्लीत पाड्यात नेते अगदी घराघरात येतात. हातात हात घेऊन मतांची भीक मागितली जाते. चहाची टपरी म्हणू नका, चौक म्हणू नका, एखादी टपरी म्हणू नका, जिथं जिथे जनता तिथं तिथं नेता. जनता जरी राजकारणाची खरी ताकद असली तरी अनेकदा जनतेलाच वेठीस धरलं जातं. निवडणूक येते आणि अचानक सगळे नेते तुमचे मामा, काका, दादा होतात. ताई, दादा कसं काय, मुलांची शाळा काय म्हणते, हात जोडतात, फोटो काढतात, आश्वासनांचा पाऊस पाडला जातो. पण मतदान झालं की आपल्याला तर माहीतच आहे, हाच नेता व्ही आय पी गाडीतून निघतो, सोबत सिक्युरिटी, फोन देखील उचलत नाहीत, भेटसुद्धा मिळत नाही. म्हणजे काय, तर तुम्ही फक्त एक त्यांच्यासाठी वोट असता, त्यांच्यासाठी एक फक्त नंबर असता, एक आकडा असता, बस एवढंच.
क्या बोला तूने?
सध्याचे त्रेचाळीस टक्के लोकप्रतिनिधी हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. एका टर्ममध्ये त्यांची संपत्ती सरासरी तीनशे टक्क्यांनी वाढते आणि तुमची तरी देखील आम्ही त्यांनाच निवडून देऊ.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
निवडणुकीपूर्वीचे नेते असतात तरी कसे, तर ते पोकळ आश्वासनं देत फिरतात, जसं की रस्ते बांधू, पाणी देऊ, नोकऱ्या देऊ, सबसिडी देऊ, यांची ही मोठमोठी घोषवाक्य. लोकांच्या भावनावर परिणाम करणारे मुद्दे पुढे केले जातात, जसं की जात, धर्म, विकास, गरिबी, रोजगार, सुरक्षा. दरवर्षी आम्ही तुम्हाला दोन कोटी नोकऱ्या देऊ, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, महागाई शंभर दिवसात संपवून टाकू. मोठमोठ्या रॅल्या, मोठमोठे पोस्टर्स, इव्हेंट्स, मतं मिळवण्यासाठी करोडो रुपये खर्च. भावनिक भाषणे करून जनता देखील अशा दुतोंडी नेत्यावर विश्वास ठेवते आणि पाच वर्षासाठी आपण त्यांचं गुलाम बनून राहतो. मित्रांनो, मी कोणत्याही विशिष्ट पक्षावर किंवा पक्षाच्या नेत्यावर बोलत नाही आहे, मी अशा मुद्द्यावर बोलतोय जे आजचं खरं वास्तव आहे. मित्रांनो, खरंच या नेत्यांनी दिलेली आश्वासनं पूर्ण केली जातात? खरंच गावाचा, तालुक्याचा विकास होतो?
नहीं.
नाही ना? हा थोडाफार झालाही असेल आणि तेवढा त्यांना करावं पण लागेल, नाहीतर पुढच्या पंचवार्षिकला कोण मतदान करणार? निवडणुकीनंतरचे नेते कसे असतात म्हणजे मिळालेली खुर्ची आणि हरवलेली जनताच की.
एकेकाळी हातात हात घेणारे हेच नेते जनतेपासून दूर जातात. साधा फोन केला तरी रिसीव्ह केला जात नाही. भेटायला वेळसुद्धा त्यांच्याकडे नसतो. रस्त्यांचे वचन दिले होते ते रस्ते तसेच राहतात. रोजगाराच्या घोषणा त्या फाईलमध्येच अडकून राहतात. निवडून दिल्याबद्दल धन्यवाद एवढंच बोलून त्यांचं ते काम संपवून टाकतो. जेव्हा आपण कोणतं काम त्यांच्याकडे घेऊन जातो तेव्हा त्यांची बोलण्याची भाषाशैलीच बदलते. पैसा नाही, बजेट नाही, आधीचं सरकार खराब होतं, शासनाचं नियम आहेत म्हणून वेळ लागतो, आम्ही प्रयत्न करतोय पण काय करणार, सिस्टम खराब आहे ना, <laughs> अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. दुसऱ्याला शिव्या घालून स्वतःच्या चुकांवर पडदा घालणारे हेच ते नेते. नव्वद टक्के भाषणं फक्त दुसऱ्याला शिव्या घालण्यातच त्यांची जातात.
बात तो सही है.
स्वतःचं काम <laughs> आम्ही तर प्रयत्न करतोय बस. मित्रांनो, हाच खरा राजकारण्यांचा चेहरा असतो. हा बोटावर मोजण्या इतके राजकारणी चांगले असूही शकतात. म्हणून मित्रांनो, निवडणूक कोणती असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा vidhansabha, Loksabha, कोणतीही निवडणूक असो, मित्रांनो आपलं मौल्यवान मत हे विचार करूनच द्यायचं आहे. केवळ यांच्या भावनांना प्रतिसाद न देता प्रत्यक्ष कामाचं मूल्यांकन करायचं. सोशल मीडियावरील प्रचाराला आंधळा विश्वास ठेवू नका. शिक्षित मतदान हेच खरं बदलाचं मूळ आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे राजकारणी कसे असतात यांचा देखील अंदाज लोकांना होईल. धन्यवाद.